ताई, आशा वर्करकडे आहे.
बोर्डवर लागलेली आहे, आतमध्ये नाही आहे.
पण आत- आणि जेव्हा जेव्हा अ, ताई
हे एक मिनिट, काय विषय हा? तुम्ही विकल्या गेलेले आहे का? तुमची ड्युटी काय एवढं सांगा. तुम्ही विकल्या गेलेले आहे का बीजेपी वाल्यांना? तुमच्या आशा वर्कर जवळ यादी आहे ना, आतमध्ये का नाही यादी?
हे ताई बाहेर आहे, ऑनलाईन.
हा, तुम्ही तुम्ही विकल्या गेलेले का एवढं सांगा.
एकदा यांनी चेक केलं का हे बघा बरं त्याच्यामध्ये.
मशीन
आणि जे मतदान, ऐकून घ्या, जे मतदान वापस गेले आहे, एक तास वाढवा लागेल तुम्हाला जोपर्यंत त्यांचं मतदान होत नाही.
अल्पसंख्याक मतदान आहे.
तुमच्यावर का कारवाई नाही करत?
ताई, आपल्या इथे जेवढेही आ- आ- साडेपाच नंतर राहतील, आपण सर्वांचं वोटिंग पूर्ण वेळ
नाही, पण ती यादी दीडशे दीडशे वा- याची यादी तुम्ही ना कशी गायब केली?
आणि अल्प-
कशी गायब केली? किती पैसे घेतले बीजेपी वाल्यापासून? किती पैसे घेतले लवकर सांगा.
ताई, असं काहीच नाही आहे.
किती पै- अरे, असं कसं नाही झालंय? बाहेर यादी आहे ना, आतमध्ये यादी नाही आहे. शहाणपणा शिकवून राहिले का?
गरीब लोक.
आणि तुमचे अधिकारी पण चूप बसलेले आहे.
ते तुम्ही किती पैसे घेतले हे सांगा पहिले.
सांगून नाही राहिले ते का झाला काय नाही.
दीडशे वोट, दीडशे वोट म्हणजे कमी झाले का? मजाक समजून राहिले का तुम्ही?
एक एक वोट का
अरे, बीजेपीचा दुपट्टा घाला ना तुम्ही. बीजेपीचा दुपट्टा घाला. कळा हे महाराष्ट्र शासन आणि बीजेपीचा दुपट्टा घाला.
आणि त्यांचीच कामं करा.
पहिले यादी टाका लवकर आणि ते वोट
यादी यादी टाकायला चालू आहे ताई मी यादी.
कारवाई, कारवाई, कारवाई करा म्हणा, कारवाई, कारवाई.
दीडशे वोट तुम्ही तुम्हाला कोणी अधिकार दिला?
रिटर्न गेले त्याच्या काय करायचं? वापस गेले त्यांच्या काय करायचं?
तुम्हाला अधिकार कोणी दिला एवढं सांगा.
गायब करायचा प्रश्न
नाही, मग हे हे तुमची कोणती हे चूक नाही आहे? बाहेर यादी आहे आणि आतमध्ये नाही आहे.
आपण आपण ही ऑलरेडी पब्लिश केलेली आहे, तर ती सर्वांसाठीच होती.
मग आतमध्ये का नाही आहे? आतमध्ये का नाही आहे?
आमचे शंभर वोट वापस गेले सर, विचार करा, शंभर वोट.
तुमचे अधिकारी
अभी ती, ती, तीन बजे का टाइमिंग होते आ रहा है.
हा अधिकारी हा अधिकारी विकलेला आहे. यांनी हा बाहेर आशा वर्करकडे ही यादी आहे आणि आतमध्ये जेव्हा मतदान करायला जातात यांच्या अधिकाऱ्याकडे ही यादी यांनी दिलेली नाही आहे. मी या ठिकाणी कलेक्टर साहेबाला सांगते की याला सस्पेंड करा म्हणून. हसू नको तू, लक्षात ठेवजो.
ताई, असं काही
ए, हसू नको तू. आणि रे, बीजेपीचा दुपट्टा नाही तर स्वागत करा आणि त्याला हे काळ्या महाराष्ट्र शासन बाहेर.
तुमच्या मॅडम तुम्हाला सांगायला पाहिजे.
यादी अंदर टाका पहिले.
आम्ही अर्धा तासापासून बसली आहे इथे.
मजाक समजून राहिला का तू?
मी अर्धा तासा अर्धा तासापासून करून राहिली तिथे चर्चा.
हा हा इथून वापस नाही जाणार, मी सांगते. हा वापस जाणार नाही जोपर्यंत हे लोक वापस गेले तोपर्यंत त्यांचं मतदान होत नाही. तू इथं बस.
मशीन पण बंद पडली होती मगाशी.
बस.
अर्धा घंटा मशीन पण बंद पडली होती.
तू इथे लक्षात बस तिथे.
हँग झाली होती मशीन.
तू इथून वापस नाही जाशील जोपर्यंत हे लोकांचे वोट मतदान होत नाही.
ठीक आहे ना, आपण पहिले सुरू तर करून देऊ एकदा.
सुरू कर लवकर, चल. असं छान पण शिकवून राहिला का?
लोक गेले तर आपले
हे इकडली होय.
दोन्हीकडे द्यावं लागेल त्यांना.
दोन्हीकडे द्यावं
इकडे नाही आहे, तिकडे बी नाही, इकडे बी नाही आहे. दोन्ही नाही आहे.
दोन्ही दोन्ही इकडे नाही आहे, दोन्ही रूम मध्ये.
दोन्ही रूम मध्ये नाही आहे.
आपल्या लोकांना आणायला
आणायला लागेल.
ऑनलाईन बी आहे आणि लिस्ट मध्ये बी आहे.
आम्ही बूथवर चिठ्ठ्या काढून दिल्या ना ताई.
अंदर नाही आहे, बाहेर आहे, अंदर नाही.
आपल्या ऍप मध्ये आहे ना, तिथंच नाही.
नाही, हा विकलेला आहे हा. जोपर्यंत आपलं मतदान होत नाही त्याला सोडा नको इथून.
आपलं म्हणणं तेच होतं, तुमचा बोर्ड आलं जेव्हा लिस्ट आहे तर मग ते लिस्ट आतमध्ये पाहिजे ना.
ऍक्च्युली ताई, त्यांच्याकडे नऊशे बावीस मतदाराचीच यादी आहे. इथे अठराशेची यादी आहे.
पूरे बुला, जितने लोग वापिस गए उनको
वरची यादीच नाही आहे त्यांच्याकडे.
थोड़ी मेहनत लो और बुलाओ उनको सबको. मे- मेहनत लो और ये जब तक जब मतदान नहीं होता ना, ये जाएगा नहीं. काय नाव आहे रे याचं?
शिंदे, शिंदे नाव आहे ना?
यांचेच नगरपंचायतचे अधिकारी इथे बोर्डावर ले- यादी लावून गेले आणि आतमध्ये यादी नाही दिली म्हणताय.
मशीन है वो बंद हो गई थी आधा पौन घंटा.
ये लोग अपने अपने पहले.
चलो जाओ, ये लेके उनके साथ में करो.
चलो, ये कमालच आहे एकदम.
ही यादी घेऊन जा, हे यादी द्या त्यांना, त्यांच्या अधिकारी. तुम्ही जा, तुम्ही.
क्रॉस व्हेरीफाय कोणत्या वार्डात कोणत्या बूथ याच्यावर आहे. चला जा, बुलाओ सबको.
इसको पकड़ के रखो, इसको फाड़ को बांध के रखो ये इसको शिंदे को.
गेट लगा देता मैं.
हाँ, इसको बंद बंद करके रखो. पूरा मतदान जब वापस गया अपना.
आप ऑर्डर तो मैं इक्कीस तारीख तक यहीं रखता हूँ उसको.
नहीं नहीं उसको अभी पूरा चुनाव प्रोसेस कंप्लीट करो, इसको बांध के रखो इसको यहाँ. इसको लग रहा है ये बीजेपी का पैसा लिया है.
बहुत सारे वोट वापस गए.
वोट वापस गए, वोट वापस.
अरे, अभी अपने आप अपने को
मैडम, रात दिन मेहनत करके एक, एक जगह कर रहे हो, ऐसा अंदर से वापस कर रहे हो.
क्यों नहीं बोला फिर?
अरे, सबकी क्रॉस जितना भी है ना अपना, उसकी यादी बना और तुरंत तुरंत उसके दो दो गाड़ी लगाओ और लेके आ जाओ और फोन करो.
कुछ नहीं जो.